नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका राज्यामध्ये फक्त दोन आमदारांनी पुढाकार घेतला होता एक ज्ञानेश्वर की मात्र आणि दुसऱ्या जयंतच आहे आपल्याला कुठल्याही कार्याचा अनुल्लेख करता येत नाही ज्या त्या काळामध्ये त्या त्या व्यक्तीचं महत्त्व असतं आणि राज्यामध्ये आज जर बघितलं तर आपल्या प्रश्नाप्रतीजळ भूमिका घेण्याचं काम कुठल्याही या प्रश्नात राजकारण न करण्याचं काम तीन आमदार करता येतात किरण सरनाईक साहेब जयंत आजगावकर साहेब आणि जमूबापू अतिशय आपल्या पूर्ण तिथं मांडतात पुढे प्रसिद्धीपासून दूर राहून फक्त प्रसिद्धीसाठी काम करणारी माणसं आहे अशी भूमिका आहे यो वे, योग्य वेळ योग्य त्या ठिकाणी कशी घ्यायची त्यांना ज्यांना नेता आज पक्ष जरी इंडो याच्यामध्ये असला तरी त्यांचं सरकार आल्यावरच कदाचित मिळेल सध्या कागदच मिळणार आहे त्यासाठी त्यावेळेस आपण गावकर सरांना पुढं घालूच परंतु आधी मान्य सर तुम्हाला विनंती करेल त्यांनी व्यक्त व्हावं आपण समारोप करूया सांगितलं का मान्यदारांची सही वगैरे झाली नाही मागच्या बैठकीमध्ये माननीय मंत्री महोदयाने आपल्यासाठी आंदोलन केलं त्यावेळी मूळ प्रस्ताव मध्ये काही गोष्टींची काटछाट केली गेली बरोबर आणि तो प्रस्ताव नव्याने सादर करून त्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीत तो नव्याने सादर करण्याचे त्यांनी नाही त्यांनीच आदेश दिले आदेश दिले म्हणजे करणार की नाही करणार आहे त्यानंतर मंत्रिमंडळ बैठक झालेली नाही आहे ती जेव्हा केव्हा होईल त्यामध्ये सगळ्या तपास पूर्ण होऊन निघले होते यासाठी ती असलेली शालेय शिक्षण विभागाची पूर्ण तयारी होऊन झालेली मंत्रिमंडळाच्या मंत्रिमंडळाची माननीय शालेय शिक्षण मंत्री आणि त्यांच्या विभागाने तयार केला हा प्रस्ताव आणणार आहे निर्णय करायचं ठरलेलं पण आहे कुठंतरी एखाद्या माणसाची सही नाही केली म्हणून वर्णन करणं कदाचित झालं असेल परंतु त्यांच्याच आदेशाने हा प्रस्ताव काय आहे तर त्यांनी जबाबदारी सुद्धा सहीची घेतलेली असावी आणि येणारी मंत्रिमंडळाची बैठक केव्हा आहे बैठक तर काही शिक्षक समन्वय संघ बैठक लावू आंदोलन नाही करू शकतो प्रश्नासाठी करू शकतो बैठक जेव्हा केव्हा होईल आचारसंहिता जवळ लागते उद्या जर नियोजित कार्यक्रम मंत्री महोदयांचा कोल्हापूरचा असेल मेडिकल कॉलेजच्या उद्घाटनाच्या निमित्ताने कोल्हापूर दौरा आहे उद्या मंत्रिमंडळ बैठक होईल की नाही या मलासुद्धा शंका आहे परंतु शुक्रवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये ही बैठक होण्याचे निश्चित आहे आता तुम्ही म्हणाल लगेच के पी साहेबी सांगलत ना दुपारी शुक्रवार लोकं थांबले असते तुम्ही तुम्हाला किती वेळा बोलवायचं सुद्धा एक संयम असतो उभं तुमच्यासोबत शिक्षक समन्वय संघाने संयत भूमिका घेणं हे माझे तरी मनाला फाटलं नाही आहे वेळोवेळी तुम्ही शब्दाला साथ दिली मंत्रिमंडळा बैठकीच्या दिवशी आपण आला आहात जास्त संख्येने पण ती दिवसापूर्वी सलग दोन आठवडे चोपन्न दिवस बसल्यापेक्षा दोनच आठवडे कंटिन्यू बसला असता तर कदाचित एवढी वेळ आली नसती सोळा मंत्रिमंडळाच्या बैठकी बाकी होत्या त्यावेळी आम्ही सांगत होतो की एक आठवडा जास्तीत जास्त दोन आठवड्या दोन तीन हजार काय लोकही जावेत निर्णय हे असा कदाचित आपल्या उपस्थितीमुळे मध्ये असेल किंवा नसेल परंतु या सगळ्या गोष्टीची दखल घेत माननीय शिक्षण मंत्री महोदयाने या ठिकाणी येत शब्दही दिला होता आणि आपलं आंदोलन त्यांच्या आंदोलनामध्ये परावर्षित करून त्यांनी त्या ठिकाणी आंदोलनाची भूमिका घेतली आणि त्याच्यामध्ये ते जिंकले असा प्रस्ताव आता निश्चित येणाऱ्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत येणार आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्री महोदयांची तब्येत निश्चितच लवकर सुदृढवा प्रार्थना करतो त्यानंतर माननीय आमदार साहेबांना विनंती नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका